मित्रांनो, नांदेड येथील समाज कल्याण इथे आम्ही विविध विद्यार्थ्यांच्या समस्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलो होतो. आयुक्त साहेबांच्या निदर्शनात आणून दिलेलं आहे की आपल्या विभागातील काय कर्मचारी व काय मल्टी सर्व्हिसेसवाले व काय विद्यार्थी नेते हे विद्यार्थ्यांची आर्थिक लूट करत आहेत, आर्थिक शोषण करत आहेत. त्या सर्वांवरती योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी आम्ही त्याच्याकडे मागणी केली. 15 दिवसाच्या आतमध्ये आम्ही सर्व जे काय आमच्याकडे उपलब्ध झालेले सबळ पुरावे आहेत ते आयुक्त साहेबाकडे व संबंधित पोलीस स्टेशनकडे आम्ही दाखल करून जे काही गुन्हेगारी दोषी असतील त्या सर्वांवरती आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. आणि आम्ही विद्यार्थ्यांना आवाहन करतो या व्हिडिओमार्फत की तुम्ही असा तुमची होणारी आर्थिक लूटविषयी तुम्ही असं शांत बसू नका, कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त जिम्मेदार असतो. आणि तुमच्यावरती हा आर्थिक होणारा अन्याय याच्याविषयी तुम्ही वाचा फोडा आणि तुमच्यावरती जो काही कोणी अशी तुमची लूट केली असेल 5,000 10,000 रुपये घेऊन, तर त्या संबंधाची जे काही तुमच्याकडे पुरावे उपलब्ध असतील ते तुम्ही आम्हाला द्या. त्या दोषींवरती आम्ही कारवाई केल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये हे काय दलालांचं हे जे काय पीक उफळून आलेलं आहे त्याला मुळापासून कापल्याशिवाय सम्यक विद्यार्थी आंदोलन शांत बसणार नाही. जय भीम, जय भारत.